आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आलेले आहे भागवत एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जे काही नकारात्मक शक्ती, दोष, अडचणी, बाधा आहे त्या दूर होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजय एकादशी, भागवत एकादशी म्हणतात. सुख वैभवाच्या प्राप्तीसाठी या एकादशीला व्रत केल्याचे मानले जाते. तर या एकादशीचे आपण जर व्रत केले नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल. तसेच येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी आणि भागवत एकादशी या नावाने देखील ओळखले जाते. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी विजय एकादशीचे व्रत महत्त्वाचं मानलं जातं. तर पुराणात या महिन्यात अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ कृष्ण पक्षात येणाऱ्या विजया एकादशी म्हणजे भागवत एकादशी असं देखील म्हटलं जातं. माघ महिन्यात कृष्ण पक्षात एकादशीला विजया एकादशीचे व्रत करण्याची पद्धत आहे. तर या दिवशी आपण जर भगवान विष्णू माता लक्ष्मीची उपासना केली किंवा प्रार्थना केली तरी देखील आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि आपल्या घराला जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल. जर सूर्योदयाच्या दशमी तिथी संपली तर दशमीच्या क्षय होतेच आणि सूर्योदयानंतर दशमी तिथी संपली तर या दिवशी एकादशी शम असते. अशा वेळेस या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी व्रत केले जाते. तर ऋषीमुनी, ब्राह्मण, पुजारी स्मार्त एकादशी पाळतात, तर वैष्णव म्हणजे संसारी भक्तजन भागवत एकादशीचे व्रत करतात. तर आपल्याला उद्या भागवत एकादशीचे व्रत करायचे आहे. होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि जे काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी देखील आपल्याला काही उपाय करायचे आहे. भागवत एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. तसेच श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो आणि धनसंपत्ती वाढते. तर या दिवशी नक्कीच आपण भगवान विष्णूंना तुळशीपत्र जर अर्पण केले तर ते देखील प्रसन्न होतील. तर हे तुळशीपत्र आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे असं देखील म्हटलं जातं.
तर आपण हे व्रत संकल्पजनक करू शकतो. आपण भगवान विष्णूंना गंगाजल, पंचामृत तसेच पिवळे फुले, चंदन अर्पण करू शकतो. दिवा लावायचा आहे. भागवत एकादशीचे व्रत कथेचे पठण करा, मंत्र जप करा, विष्णुदेवाला नैवेद्यास तुळशीचे पान ठेवून अर्पण करा. तसेच काही प्रसाद तुम्ही वाटू शकतात. तर आपल्याला बघा उद्या गुरुवार आणि भागवत एकादशी आलेली आहे, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकून आंघोळ केली तर नक्कीच या काही ज्या अडचणी आहे, नकारात्मकता आहे, काही दोष आहे ते दूर होतील आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे किंवा तुम्ही गोमूत्र टाकलं तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, गोमूत्र आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकलं तर जी नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे ते दूर होतील आणि आपल्याला जे काही बाहेरचे रोगराई आहे ते देखील दूर व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. आणि उद्या गुरुवार आहे आणि असा एक योग जुळून आलेला आहे, त्यामुळे आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ टाकल्याने जे नकारात्मकता आहे ते देखील दूर होईल आणि आपल्या घरातील काही अडचणी आहे, बाधा आहे त्या दूर होतील. तर ह्या सर्व आपल्याला तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. गंगाजल, गोमूत्र असेल तर किंवा तुम्ही चिमूटभर हळद आणि थोडंसं खडे मीठ आणि चार पाच तुळशीचे पानं टाकून आंघोळ करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. सर्वात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग आपल्या डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. आपल्या घरात आजारी व्यक्ती असो, लहान मुलं असो किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी आपण ह्या गोष्टी टाकल्या तरी चालेल. नक्कीच तुम्ही उदया गुरुवार आणि भागवत एकादशी आहे तर नक्कीच प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायची आहे आणि आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, दोष आहे त्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर उद्या गुरुवार आणि भागवत एकादशी आहे तर प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.